प्रसिद्ध कवी माननीय गौतम निकम यांनी गोंडर या बहुचर्चित कादंबरीची कवितेतून गायलेली प्रांजळ भावना. ते म्हणतात, गोंडर कादंबरी 100 पार करेल पुरस्काराची, यात शंकाच नाही. कारण गोंडर गाते समतेचे गीत, गोंडर गाते समतेचे गीत, सांगत गावगाड्याची रीत, रंजल्या गांजल्या समूहाची मांडून वेदनेची गाथा, लोकशाहीची करते जीत. गोंडर एका कुण्या व्यक्तीची व्यथा नाही, ती तर सांगते कठीण परिस्थितीत झुंजणाऱ्यांची शौर्यगाथा. सरंजामशाही आणि बारा बलुतेदारीला छेद देत मुजोरांनाही लोकशाहीच्या पायावर टेकविण्यास भाग पाडते माथा. गोंडर, गोंडर शाहू, फुले, शिवू, आंबेडकर यांच्या विचारांची पेरणी करते आणि पिचलेल्या मनात मनात असते गोंडर. गोंडर विचार आहे समतेचा, गोंडर विचार आहे समतेचा, श्वास आहे लोकशाहीचा नि वेध आहे समाज विकासाचा. गोंडर स्वतःच करते पुरस्कार लोकहिताचा नि ती नाही कुण्या पुरस्काराची लाचार. गोंडर स्वतःच करते पुरस्कार लोकहिताचा, ती नाही कुण्या पुरस्काराची लाचार. गोंडर तुम्हा आम्हा आपण सर्वांना देते समतेचा ऊर्जावंत विचार. गोंडर, गोंडर अजून बरेच काही शब्दातही न सांगता येत. गोंडर अजूनही बरेच काही शब्दातही सांगता येत नाही, पण गोंडर देत राहते शाश्वती, पण गोंडर देत राहते शाश्वती समता, बंधुता, स्वातंत्र्याची ग्वाही. पण गोंडर देत राहते शाश्वती समता, बंधुता, स्वातंत्र्याची. कवी गौतमकुमार निकम, जळगाव.